जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात असलेल्या महाराष्ट्र व गुजरात राज्याला जोडणाऱ्या अक्कलकुवा तालुक्यातील मोरखी ते तिनखुण्या रस्त्याची पावसाळ्यात दुरावस्था, स्थानिक ग्रामस्थांच्या समस्येकडे लोकप्रतिनिधींसह प्रशासन लक्ष देणार काय? रस्त्याची गंभीर दुरावस्था पाहता साचलेल्या चिखलातून वाहन चालवणे अवघड, तर रुग्णवाहिका निघणेही दुरापास्त, ग्रामस्थांना चिखलात उतरून धक्का मारत वाहने बाहेर काढण्याची वेळ, ग्रामस्थांच्या गंभीर समस्येकडे प्रशासन व राज्यकर्ते लक्ष देतील काय? परिसरातील ग्रामस्थांचा सरकारला प्रश्न. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या अक्कलकुवा तालुक्यातील बहुतांश भाग हा सातपुड्याच्या द-या खोऱ्यात विखुरलेला असून, या भागातील रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून, याकडे जिल्ह्यासह तालुक्यातील लोकप्रतिनिधींसह जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असून, अक्कलकुवा तालुक्यातील मोरखी येथून गुजरात राज्याकडे जाणारा हा महत्त्वाचा मार्ग असून, याच रस्त्याचा मुख्य वापर हा धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील आदिवासी बांधव हे आदिवासी समाजाचे कुलदैवत असलेल्या देवमोगरा येथील यामोगी देवमोगरा माता दर्शनाला जाण्यासाठी या रस्त्यांचा वापर करीत असतात. सध्या पावसाळा सुरू असून मोरखी ते तिनखुण्या दरम्यान असलेल्या रस्त्यावर मुसळधार पावसामुळे चिखलाचे साम्राज्य पसरलेले आहे. यामुळे ग्रामस्थांचे हाल होत असून या गंभीर समस्येकडे कोण लक्ष देईल का, अशी आर्त हाक येथील आदिवासी ग्रामस्थांकडून लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला दिली जात आहे. रस्त्याची कामे सुरू असताना पावसाळ्यापूर्वी कामे कशी होतील याचा अंदाज घेऊन संबंधित ठेकेदार व नियंत्रण करणारे अभियंता यांनी याची खबरदारी घेणे गरजेचे आहे. मात्र या गोष्टींवर कोणाचेच नियंत्रण नसल्यामुळे अक्कलकुवा तालुक्यातील दुर्गम भागातील ग्रामस्थांचे पावसाळ्यामध्ये हाल होतात. अशाच प्रकारे होराफळी ते वालांबा, ओघानी ते कटासखाई यादरम्यान देखील हीच परिस्थिती रस्त्याची निर्माण झाली आहे. तरी स्थानिक लोकप्रतिनिधी, संबंधित विभागाचे अभियंता यांनी लक्ष देऊन परिसरातील ग्रामस्थांची समस्या सोडवावी अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांकडून केली जात आहे. शासन मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी व रस्त्यांच्या विकासासाठी बारमाही दळणवळणाचे रस्ते बनवण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दरवर्षी देत असतात. मात्र प्रत्यक्षात या निधीचा योग्य प्रकारे विनियोग होतो की नाही यासाठी एक दक्षता समिती नेमून चौकशी होणे देखील तितकेच गरजेचे आहे. रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी फरशी पूल बनवण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी पूर्ण लाल माती टाकलेली असल्यामुळे वाहने चिखलात रुतून बसतात. बऱ्याच वाहनांमधून प्रवाशांना खाली उतरवून जेमतेम वाहने काढावी लागत असल्याची बाब निदर्शनास येत आहे. या परिसरामध्ये शासकीय आश्रमशाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र, माध्यमिक शाळा असल्यामुळे या कर्मचाऱ्यांना देखील या चिखलाच्या साम्राज्य पसरलेल्या रस्त्याला सामोरे जावे लागत आहे. त्यातच काही दिवसांपूर्वीच गर्भवती मातेला सोडण्यासाठी गेलेली रुग्णवाहिका देखील 3 ठिकाणी चिखलात अडकल्याची घटना घडली होती. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.